Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
अकोला जिल्ह्यातील सोनाळा महामार्गावर रविवारी संध्याकाळी पाच ते साडेपाच वाजण्याच्या दरम्यान एका धक्कादायक घटनेत लग्नास नकार दिल्याने संतप्त झालेल्या तरुणाने आपल्या प्रेयसीवर चाकूने वार केला. या हल्ल्यात तरुणी गंभीर जखमी झाली असून तिच्यावर अकोला येथील स्वरूप रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार संतोष प्रकाश डिवरे, वयवर्ष पंचवीस, राहणार जवळा, तालुका शेगाव, हा छायाचित्रकार तरुण आपल्या बावीस वर्षीय प्रेयसीला स्वतःच्या एम एच चोवीस व्ही नव्याण्णव सव्वीस क्रमांकाच्या वाहनातून सोनाळा बायपास रोडवर घेऊन गेला होता. तिथे दोघांमध्ये वाद झाला आणि लग्नास नकार दिल्याने संतोषनं तिच्या पोटात धारदार चाकूने वार केला. घटनेनंतर आरोपी पसार होण्याच्या प्रयत्नात असताना बोरगाव मंजू पोलिसांनी तत्काळ कारवाई करत त्याला अटक केली. जखमी तरुणीला तातडीने उपचारासाठी अकोला येथील स्वरूप रुग्णालयात दाखल करण्यात आले. जखमी तरुणी ही बाळापूर तालुक्यातील एका गावातील रहिवासी असून सध्या ती अकोल्यातील एका खासगी रुग्णालयात परिचारिका म्हणून कार्यरत आहे. घटनेची माहिती मिळताच बोरगाव मंजू पोलीस स्टेशनचे ठाणेदार अनिल गोपाळ व त्यांच्या पथकाने घटनास्थळी धाव घेतली. पुढील तपास पी एस I Chate आणि त्यांच्या सहकाऱ्यांकडून ठाणेदारांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. प्रतिनिधी Deepak Thorat, Maharashtra today twenty four news, Murtizapur.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.